आपल्या महाराष्ट्रातील अनेक किल्ल्यांच्या निर्मितीचे श्रेय जाते ते शिलाहार वंशीय भोज घराण्याकडे. चला तर आज दुर्ग भ्रमंती करूया या शिलाहार वंशीय महामंडलेश्वर राजा भोज दुसरा यांनी बांधलेल्या भुदरगड किल्ल्याची. संध्याकाळचे जवळजवळ पाच वाजले होते. कोल्हापूरमधील इतर ठिकाणे पाहण्यात मला बराच वेळ झाला होता. गड दुर्गम भागात असल्याने गडावर राहायची आणि जेवणाची व्यवस्था होईल की नाही याची खात्री नव्हती. त्यामुळे संपूर्ण गड पाहून पुन्हा राहण्यासाठी एकमेव पर्याय असलेले gargoti हे तालुक्याचे ठिकाण गाठायचे होते. चार पाच किलोमीटरचा वळणावळणांचा रस्ता पार केल्यावर पेठ शिवापूर नावाचे गाव लागते. या गावात भुदरगडकडे जाणारा दिशादर्शक लावलेला आहे. गडावर जाणारा रस्ता अतिशय चांगला आणि वळणावळणांचा आहे. वळणांच्या ह्या सुंदर रस्त्याने गाडी चालवायला मात्र मजा येत होती. संपूर्ण रस्त्याच्या बाजूने गर्द झाडी असल्याने सूर्य जसजसा मावळतीकडे झुकत होता तसतसा हवेमध्ये गारवा जाणवायला लागला होता. पेठ शिवापूर गावाच्या नंतर एक पाच मिनिटांमध्येच समोरच आपल्याला गडाच्या तटबंदीचे दर्शन होते. गर्द झाडांच्या मधून अचानक जेव्हा गडाची तटबंदी दिसू लागते तेव्हा फारच आनंद होतो.
वरती आल्यावर आपल्या नजरेसमोर येते ते एक भले मोठे पठार. गाडी मार्ग आपल्याला थेट गडावरील भैरवनाथ मंदिराच्या शेजारी घेऊन येतो. या भागामध्ये भुदरगड प्रसिद्ध आहे तो या प्राचीन मंदिरामुळेच. आता मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आला असून मंदिराच्या भोवती ओवऱ्या, कमानी आणि दीपमाळा आहेत. मंदिरामध्ये एक आजोबा पुजारी म्हणून असतात.
किल्ल्यावरच गाव
जेवणाची सोय केली असेल तर मंदिर मुक्कामासाठी अतिशय योग्य आहे. मंदिराच्या समोरच असणाऱ्या बुरुजावर एक तोफ आणि एक ध्वजस्तंभ आहे.
पूर्ण सर्कल नाही सर्व.
वेळ कमी असल्यामुळे मंदिराच्या मागील बाजूने मी गडप्रदक्षिणेला सुरुवात केली. गडाची तटबंदी अजूनही चांगल्या स्थितीत आहे. तटबंदीचे संपूर्ण बांधकाम हे जांभ्या दगडाच्या चिऱ्यांमध्ये केलेले दिसते. तटबंदीवरून खाली दिसणारे दृश्य डोळ्यात साठवून ठेवावे असेच आहे. वाऱ्यालाही शिरायला जागा नसावी एवढे घनदाट जंगल आणि या गर्द झाडांच्या मधून हळूच डोकावणारे टुमदार असे पेठ शिवापूर गाव.
तर दुसऱ्या बाजूने मावळतीच्या सूर्याने दिवसाच्या शेवटी केलेली तांबूस रंगाची उधळण. सर्व काही अवर्णनीयच. तासन तास एकाच जागी भान हरवून हा निसर्गाचा सोहळा बघत राहावा असेच दृश्य. पण वेळ पुन्हा आपल्याला भानावर आणते. गडकिल्ले फिरताना कायम वाटते आपल्या नजरेतून कुठलीही गोष्ट चुकू नये. त्याच शोधामध्ये नजर सर्वत्र भिरभिरत असते.
हे जे आता मी चाललो आहे म्हणजे तटबंदीवरून तटबंदीच्या बाजूने जे चालण्यासाठी वाट असते याला फांजी बोलतात. या फांजीचं संवर्धनाचं काम बऱ्यापैकी चांगलं केलं आहे, ते जांभ्या खडकामध्येच केलेलं आहे आणि या तटबंदी देखील जांभ्या खडकातच बांधलेले आहेत. आता पूर्वी देखील जांभ्या खडकात होता की काय हे माहिती नाही, पण आता खूप चांगलं काम केलं याचं. इथे पडलं होतं, दाखवतो मी. इथे तटबंदी ढासळली, ते काम चालू आहे. इथे चिरे दिसत असतील, खूपच खोल आहे खाली जंगल.
राजा भोज यांनी अकराशे पन्नासमध्ये भुदरगडाची बांधणी केल्याचा इतिहासामध्ये उल्लेख आढळतो. त्यानंतर सोळाशे सदुसष्टमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी भुदरगडाला स्वराज्यामध्ये सामील करून घेतला. तर परंतु काही काळानंतरच पुन्हा हा गड विजापूरकरांनी जिंकून घेतला. पण विजापूरकरांकडे हा किल्ला जास्त काळ थांबला नाही. त्यानंतर देखील स्वराज्यामध्ये हा किल्ला पुन्हा आला. शिवाजी महाराजांनी पुन्हा सोळाशे बहात्तर साली या किल्ल्याला भुदरगडाला स्वराज्यात पुन्हा सामील करून घेतलं. आणि त्यानंतर या गडाची जी दुहेरी तटबंदी दिसते आपल्याला बऱ्याच ठिकाणी दिसेल, ही दुहेरी तटबंदी छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा बांधून या गडाला आणखीन मजबूत करून घेतलं होतं. तटबंदीवर येण्यासाठी कसे मार्ग केलेत पायऱ्यांचे बघा, खूप सुंदर. खूपच मोठं क्षेत्रफळ आहे किल्ल्याचं. हे समोर जे दिसत आहेत हे सदरेचे अवशेष आहेत. एकदम शेवटी दिसतंय, दिसत दिसतंय की नाही माहिती नाही. इथे तटबंदी आहेत पूर्ण अशा. पूर्ण किल्ला पाहून होते की नाही माहिती नाही. रात्र झाली, बराच वेळ झाला आम्हाला यायला इथे. बऱ्याच ठिकाणी खूप प्रचंड पडझड झाली आहे तटबंदींची, खूपच जबरदस्त ढासळ आहे.
काम चालू आहे पण बघा, असे रश्शा बांधून ठेवले तटबंदीला. इथे पठारावर सदरेचे काही अवशेष दिसत आहेत. कधी काळी या राजवाड्यांमधूनच, या सदऱ्यामधूनच गडाचा कारभार हाकला जात असेल. आज फक्त त्याचे जोते शिल्लक आहेत. गडावर खूप मोठ्या प्रमाणात भातशेती केली जाते. भुदरगडाचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हा तलाव. इतर कुठल्याही दुर्गावर एवढा मोठा तलाव आपल्याला पाहायला मिळत नाही. पांढरट मातीमुळे तलावातील पाणी हे पांढऱ्या रंगाचे दिसते. तलावाच्या शेजारीच आपल्याला दोन पुरातन मंदिरे दिसतात. मावळतीच्या सूर्याच्या तांबूस रंगाने आणि तलावातील पाण्याच्या रिफ्लेक्शनमुळे मंदिराच्या बाह्य भिंती उजळून निघाल्या होत्या. हे एक शिवमंदिर आहे. मंदिराबाहेर नंदी आणि आतमध्ये एक शिवपिंडी आहे. दुसरे मंदिर याच्या तुलनेत थोडे लहान असून मंदिराचा काही भाग हा पडलेल्या अवस्थेमध्ये आहे. भुदरगड हा खूप सुंदर गड आहे, पण मी केलेली चूक आपण करू नका. संपूर्ण गडावर अनेक पाहण्यासारख्या गोष्टी आहेत, ज्या पाहण्यासाठी कमीत कमी दोन ते तीन तास तरी लागतील. मी खूप उशिरा गडावर पोहोचल्याने काही गोष्टी मला पाहता आल्या नाहीत.
बराच वेळ मी तलावाकाठी फिरत होतो. टेंट असते तर इथेच मुक्काम केला असता. हल्ली अशी संध्याकाळ खूप कमी अनुभवायला मिळते, त्याचाच भरभरून फायदा घेत होतो. बराच वेळ असा एकांतात वेळ घालून पुन्हा प्रवासाला लागलो. आता मात्र बराच अंधार झाल्याने gargoti या ठिकाणी मुक्कामासाठी रूम मिळते का नाही हे पाहायचे होते. तुर्तास आपली रजा घेतो.
बराच उशीर झाला आज रूम भेटेपर्यंत. मग gargoti तालुक्याचं ठिकाण जे आहे कोल्हापुरातले तिथे राहिलो आज आम्ही. आणि ह्या रूम आहेत, तीन रूम मिळाल्यात, छान रूम आहेत. रूम टूर देतो तुम्हाला. हा. इथे आतमध्ये आल्यावर चार्जिंगचे सॉकेट पण बरेच आहेत, फॅन आहे, बेड आहे मस्त दोघांसाठी. आणि इकडे कॉमन टॉयलेट बाथरूम, समोर आरसा.